इंदापूर येथील हिंगणगाव येथे कृष्णामृत गोशाळेच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम झाला. या गोशाळेचे भूमिपूजन करण्याचे भाग्य मला लाभले. कृष्णामृत गोशाळे ट्रस्टचे अध्यक्ष श्री प्रेमकुमार जगताप यांनी हा कार्यक्रम आयोजित केला होता. गोशाळेचा एकूणच बांधकामाविषयी माहिती घेतली असता संपूर्ण गोशाळेचे बांधकाम हे अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने होणार असून काळानुरूप त्याची आखणी केली गेली आहे हे ऐकून आनंद झाला. यावेळी महाराष्ट्र गोसेवा आयोगाचे अध्यक्ष शेखरजी मुंदडा, या प्रकरणी माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, भाजपा ग्रामीण दक्षिण पुणेचे जिल्हा अध्यक्ष वासुदेव नाना काळे, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा कुणाल टिळक तसेच इतर मान्यवर उपस्थित होते.